अ, बदलापूर पूर्व शहरामध्ये माजी नगरसेवक एक आहेत. वेळोवेळी ते अ, जे आहेत आरोपी अ, फिर्यादीकडे अ, मागणी करत होते की तुझे अश्लील फोटो तुझ्या नातेवाईकांना, तुझ्या घरच्यांना पाठवून अ, तुझी बदनामी करेल आणि तू तात्काळ त्यासाठी आम्हाला पन्नास लाख रुपये दे. तर आम्ही चार टीम तयार केल्या होत्या. वेळोवेळी वेगवेगळ्या भागामध्ये, कर्जत असेल, अ, अंबरनाथ असेल, पनवेल असेल, ह्या भागामध्ये टीम पाठवून फॉलोअप घेत होतो. आम्ही एक टीम त्याच्यामध्ये आम्हाला विशाखापट्टणम किंवा त्या साऊथकडे भागात आम्ही रवाना केली आणि त्याच कालावधीमध्ये आम्हाला आरोपी ह्याच भागातले असल्याचे त्याच वेळेस बरोबर समजलं आणि आम्ही हे आरोपी सगळे ताब्यात तांत्रिक विश्लेषणाद्वारे घेतलेले आहेत. फिर्यादीकडे पैसे असल्याचं त्यांना माहिती आहे, ते ह्याच भागातले आहेत म्हणून त्यांनी तो प्रयत्न केला.